नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीच्या या पावन पवित्र दिनाच्या दिवशी श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेली शंकराची आरती आपण समजून घेणार आहोत. त्या आरतीचा अर्थ आणि भावार्थ काय आहे ते आपण संपूर्ण आणि स्पष्टीकरणासह समजून घेणार आहोत. तर video खूप कामाचा आहे, हा video तुम्ही पूर्ण जरूर पहा. तर मंडळी, समर्थ रामदास स्वामी यांनी रचलेल्या अनेक आरत्यांपैकी एक आरती शिवशंकराची, गणपती असो वा घरात एखादी पूजा, शंकराची आरती आवर्जून म्हटली जाते. या आरतीचा अर्थ जाणून घेत आरती म्हटली तर शाब्दिक चुका होणार नाहीत. शिवाय समजून उमजून आर्ततेने घातलेली साध भगवंतापर्यंत नक्कीच पोहोचते असे म्हटले जाते. समर्थ रामदास स्वामींचे मराठी भाषेवर अतिशय प्रेम होते. शब्दांमध्ये प्राण फुंकण्याचे कसब सामर्थ्य रामदास स्वामींकडे होते. स्वभावातला सडेतोडपणा, कणखरपणा त्यांच्या साहित्यातून दिसून येतो. काव्यरचना करताना ते विशिष्ट शब्दांची जोड देऊन नादमाधुर्य निर्माण करतात. संबंधित देवतेच्या कर्तृत्वाच्या भव्यतेचे दर्शन घडवतात. शिवशंकराच्या आरतीतून समुद्रमंथनाच्या वेळी शिवशंकरांनी घेतलेली भूमिका आणि त्यामुळे शंकरांचे अधोरेखित झालेले महत्त्व समर्थांनी या आरतीत शब्दबद्ध केलेले आहे. तर आपण समजून घेऊया श्री समर्थ रामदास स्वामी यांनी रचलेली शंकराची आरती. तर पहिलं कळवा आहे, लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठकाळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा, जयदेव जयदेव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. याचा अर्थ असा आहे की समुद्रमंथनातून हलाहल निघाले ते ब्रह्मांड लवथवले, म्हणजेच ब्रह्मांड हलून गेले. केवळ एक ब्रह्मांड नाही तर ब्रह्मांडाची संपूर्ण शृंखला माळा हादरून गेल्या. ते हलाहल पिण्याची शिवशंकरांनी तयारी दर्शवली आणि ते प्राशन केल्यामुळे जणू काही त्यांच्या देहातून, डोळ्यातून दाह निघू लागला. तो शांत करण्यासाठी त्यांनी आपल्या जटांमध्ये बाळा म्हणजे गंगा धारण केली. तिच्यातून झुळझुळ निघणाऱ्या पाण्यामुळे शंकरावर अभिषेक होऊ लागला. अशा कापुराप्रमाणे शुभ्र कांती गौर वर्ण असलेल्या शिवशंकरा, तुझी आरती मी ओवाळतो. दुसरं कडवं आहे, कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेलाळा.
याचा अर्थ असा आहे, कर्पूर गौरा शब्दाची समर्थांनी द्विरुक्ती केली आहे. आधीच्या कडव्यात या शब्दाचा संदर्भ गौरवर्ण असून हलाहल प्राशन करून निळा पडलेला अशा दृष्टीने आहे. तर या कडव्यात हिमकन्या पार्वतीला शोभून दिसेल असा त्याचा कर्पूरगौर वर्ण आहे असे कौतुकाने ते म्हणत आहेत. त्याचे नेत्र मोठे परंतु अधोन्मिलित अवस्थेत असल्याने ते अतिशय मादक दिसतात. त्याच मदनाची मोहिनी माता पार्वतीवर पडली आणि तिने त्याला सुमनांच्या माळा अर्पण करून आपलेसे केले. स्मशानात राहणारा हा देव भस्मविलेपन त्याचा शृंगार करून होतो. विभूती लावून तो आणखीनच गौरवर्णी दिसत असला तरी हलाहल प्यालामुळे त्याचा गळा शितिकंठ म्हणजे मोराच्या कंठासारखा निळा झाल्याचे स्पष्ट दिसून येते. तरी तो उमेला म्हणजे पार्वतीला शोभून दिसतो आणि तिचा सांभाळ करतो. नंतरचं कडवं आहे, देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाहल ते उठले, ते त्वा असुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. याचा अर्थ असा आहे, समुद्रमंथनातून निघालेल्या चांगल्या आणि उपयोगी वस्तू देवदानवांनी भांडून पदरात पाडून घेतल्या, परंतु हलाहल म्हणजे विष निघाले ते प्यायला कोणी पुढे आले नाही. तू मात्र निसंकोचपणे हलाहल पचवलेस आणि तेव्हापासून नीळकंठ म्हणून ओळखला जाऊ लागलास. पुढचं कडवं आहे, व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ टिळक रामदासा अंतरी. वैराग्य याचा अर्थ असा आहे की वैराग्य वृत्तीचा शिवशंकर व्याघ्रजीन म्हणजे वाघाचे कातडे परिधान करतो, गळ्यात सर्प गुंडाळतो, मदनावर नियंत्रण मिळवतो. तो आपल्या पाच मुखांनी मुनिजनांकडे कृपादृष्टीने पाहतो. सर्व शक्तिमान असूनही शतकोटीचे बीज ज्या रामनामात आहे ते सातत्याने घेत त्यातच रममाण होतो. अशा शिवशंकरा, तुझ्यासमोर आम्ही नतमस्तक होतो. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. तर मंडळी, तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.